गोळ्या झाडल्या, डोक्यात फरशी घातली, सक्षमची हत्या केली. पण आदल्या दिवशी नेमकं काय घडलेलं याचा महत्त्वाचा पुरावा आता पोलिसांना मिळालाय. नांदेडच्या मिलिंदनगर भागातील वीस वर्षीय सक्षम ताटेची सत्तावीस नोव्हेंबरला निर्घृण हत्या करण्यात आली. आंतरजातीय प्रेमसंबंधातून त्याची प्रेयसी आंचल मामिडवार हिच्या कुटुंबियांनीच त्याची हत्या घडवून आणल्याचा आरोप आहे. या घटनेनंतर संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली. विशेषतः आंचलनं सक्षमच्या मृतदेहाशी लग्न करून न्याय मागितल्यावर हे प्रकरण देशभर चर्चेचा विषय बनलं. त्यातच आता सक्षमच्या हत्येच्या काही तास आधीचा एक सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आलाय. या फुटेजमध्ये आंचलचा भाऊ हिमेश आणि त्याचे चार ते पाच साथीदार हे सक्षमच्या घराजवळ रेकी करताना दिसतायत. हे तरुण सक्षमच्या घराच्या गल्लीतून अनेकदा ये जा करताना आणि काही वेळ तिथं थांबून आपापसात चर्चा करताना कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. पोलिसांनी या फुटेजच्या आधारे तपास सुरू केलाय. यातल्या एका आरोपीला ताब्यात घेतल्याचं समजतंय, तर इतरांचा शोध सुरू आहे. आणि त्यामुळंच ही फक्त रागाच्या भरात घडलेली हत्या नसून सक्षमला संपवण्याचा पूर्वनियोजित कट होता हे स्पष्ट होत आहे. सत्तावीस नोव्हेंबरला नांदेडमधील जुनागंज परिसरात सक्षमला गाठण्यात आलं. आंचलचे वडील गजानन मामिडवार आणि भाऊ हिमेश आणि साहिल यांनी साथीदारांसह सक्षमवर हल्ला केला. सक्षमवर गोळीबार करण्यात आला आणि नंतर त्याच्या डोक्यात फरशीनं ठेचून त्याची हत्या करण्यात आली. या हल्ल्यात सक्षमचा जागीच मृत्यू झाला. पोलिसांनी तातडीनं कारवाई करत आंचलचे वडील आणि दोन्ही भावांना इतर आरोपींसह अटक केली. यातल्या एका आरोपीला बालसुधारगृहात पाठवण्यात आलंय, तर एका महिलेला न्यायालयीन कोठडी मिळाली आहे. सक्षमच्या हत्येनंतर त्याची प्रेयसी आंचल मामिडवारनं मोठं धाडस दाखवलं आणि तिनं सक्षमच्या मृतदेहाशी विवाह करून आपल्याच वडील आणि भावांना फाशीची मागणी केली.
काही नाही, लग्न करायचं वगैरे खूप काही स्वप्न पाहिले होते.
हो, सांग ना भावना.
काय सांगू आता, घरच्यांनी सगळे स्वप्न तर तोडून टाकले. एक इच्छा होती की लग्न करून सक्षमच्या घरात यावं म्हणून,
हं.
असं नाही झालं. आता मी इथेच राहील हमेशासाठी. तीन वर्षापासून सक्षम ताटेचं आणि माझं प्रेमसंबंध होते. माझ्या घरच्यांना ते मंजूर नव्हते, त्यासाठी त्यांनी त्याचा असा घात केला.
कुणी कुणी काल काल कुणी कुणी त्याच्यावर म्हणजे वार
माझे वडील गजानन मामेडवार आणि माझे दोन भाऊ हिमेश मामेडवार आणि साहिल मामेडवार.
कशाला गेला होता हा बाहेर, कशासाठी गेला होता आणि त्याला कसं म्हणजे प्लॅनिंग करून हे केलं?
हे सक्षमवर एम पी डी पडली होती, तर त्यांना सुटून आल्यापासून माझ्या घरचे त्याचा गेम लावण्यावरच होते. म्हणजे मला धमकी देत होते की त्याला मारून टाकणार आणि त्याला गोड बोलून त्याला भेटून नशा वगैरे करू घालून मारलं त्याला. त्यानं त्याच्यावर तीन गोळ्या झाडल्या तरीही त्यांना त्याला काही झाले नाही.
तेव्हा त्याच्या डोक्यात फरशी वगैरे टाकून मारलं त्याला.
हा विरोध नेमका कशामुळं?
आमचं प्रेम होतं आणि माझ्या पप्पांना मंजूर नव्हतं कास्टमुळे.
कशामुळं?
तू दुसरं कोणाही सोबत बोल, मी करून देतो तुझं लग्न, असं बोलले होते ते मला. माझी भावना काहीच नाही, बस आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
नाही आता आरोपींना म, शिक्षा होईल त्यांना बरोबर बरोबर.
हां, आरोपींना शिक्षा व्हायलाच पाहिजे.
काय शिक्षा व्हायला पाहिजे?
फाशी.
बरं, तुझ्या अं, वडिलांनी, भावांनी सक्षमला मारले, प्रेम कमी होणार आहे का?
नाही, मी लग्न करेल सक्षमसोबत.
आता सक्षम तर नाही आहे या जगामध्ये, मग कसं काय?
त्यांना नसलं तर काय झालं, आमचं प्रेम तर आहे ना. चला, माझ्या घरचे जिंकूनही हारले आणि त्यांना हारूनही जिंकला. आणि मी त्याच्यासोबत लग्न करेल आता आणि त्याच्यासोबतच राहील हमेशा आणि माझ्या मनाने राहील राहील मी. मला माझ्यावर कोणाची जोर जबरदस्ती नाही, काहीच नाही. आणि माझं वय झालेलं आहे तर मी माझ्या मनाने निर्णय घेऊ शकते.
मग आता पुढचं भविष्य तुझं इथंच राहायचं का का कुठं नाही?
इथेच राहायचं आहे आणि सक्षमचीच बनून राहायचं आहे.
आंचल सध्या सक्षमच्या कुटुंबियांसोबत त्याच्याच घरी राहतीये. या प्रकरणात एक आणखी धक्कादायक बाब समोर आली. काही महिन्यांपूर्वी म्हणजेच आंबेडकर जयंतीच्या मिरवणुकीत सक्षम, आंचल आणि तिचे वडील गजानन मामिडवार एकत्र डीजेवर नाचतानाचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. या व्हिडिओमध्ये त्यांचे संबंध सलोख्याचे दिसत आहेत आणि गजानन मामिडवार स्वतः सक्षमला खांद्यावर घेऊन नाचत असल्याचं दिसतंय. सुरुवातीला लग्न करून देण्याचं आश्वासन देऊन नंतर सक्षमचा काटा काढण्याचा कट रचला गेला असा आरोप सक्षमच्या आईनं केलाय. त्यांच्या प्रेमसंबंधांना सुरुवातीला विरोध असला तरी असा व्हिडिओ समोर आल्यानं हत्येमागचा हेतू हा अनेक प्रश्न निर्माण करतोय. नांदेड पोलीस या प्रकरणाचा कसून तपास करतायत. समोर आलेला सीसीटीव्ही फुटेज आणि इतर पुराव्यांच्या आधारे या कटात सहभागी सर्व आरोपींचा शोध सुरू आहे. ऑनर किलिंगमुळे या प्रकरणाला अधिक गंभीर स्वरूप प्राप्त झालंय. पोलीस तपासात अजून कोणते धक्कादायक खुलासे होत आहेत याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतंय? सक्षमला न्याय मिळायला हवा का? तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.